आपण कधी विचार केला का की आपल्या घरी लक्ष्मी येते तेव्हा सगळं काही चांगलं घडतं आणि कधी अचानक दुःख, वाद, गरिबी का येते? आज आपण जाणून घेणार आहोत अशीच एक कथा जी लक्ष्मी आणि अलक्ष्मी यांच्यातील संघर्ष दर्शवते. ही फक्त पौराणिक गोष्ट नाही, तर ती आपल्या जीवनाचे एक गूढ सांगते. चला तर मग सुरुवात करूया आपल्या आजच्या कथेला, जी आहे लक्ष्मी आणि अलक्ष्मी यांच्याबद्दल. खूप वर्षापूर्वीची गोष्ट आहे. देव आणि दैत्य यांच्यामध्ये समुद्रमंथन झाले होते. त्या मंथनातून अनेक अमूल्य रत्न, धन, औषधे, त्यासोबतच एक अपूर्व तेजस्वी स्त्री प्रकट झाली होती. ती म्हणजेच महालक्ष्मी. साऱ्या देवांनी आणि ऋषींनी तिचे स्वागत केले. तिच्या चरणस्पर्शाने आकाशही सुवर्ण झाले आणि तिच्या हास्याने संपूर्ण त्रिलोक हे प्रकाशमय झाले होते. लक्ष्मी म्हणजे समृद्धी, सौंदर्य, शांती आणि समाधान यांची प्रतीक होती. ती श्री विष्णूंची अर्धांगिनी झाली. जिथे लक्ष्मी असते तेथे सौख्य, प्रेम, सुख, समृद्धी आणि सौंदर्य हे असते. पण जसा प्रकाश असतो तशी सावलीही असते. लक्ष्मीच्या प्रकाशामागे येणारी एक शक्ती होती, अलक्ष्मी. जिथे लक्ष्मी असेल तिच्या पावलांवर नजर ठेवणारी ही अलक्ष्मी होती. दुर्भाग्य, कलह, गरिबी, राग, मत्सर आणि वाद यांचं ती प्रतीक आहे. ही लक्ष्मीचीच बहीण आहे. एके दिवशी लक्ष्मी देवीला प्रश्न पडला, मी जिथे जाते अलक्ष्मी तिथे मागे का येते? तिने अलक्ष्मीला विचारलं, हे अलक्ष्मी, तू कायम माझ्या मागे का येतेस? मी सौंदर्य आणि सुख घेऊन येते आणि तू नकारात्मकता आणि दुःख. अलक्ष्मी मंद हसत म्हणाली, लक्ष्मी, जसे चंद्रासोबत सावली असते तसेच तुझ्यासोबत मी असते. तू आलीस की लोक हव्यासाने वागतात, गर्व करतात आणि त्यातूनच मी जन्म घेते. लक्ष्मी विचारात पडली, खरंच जिथे मी राहते तेथे लोभ, मत्सर, अहंकार निर्माण होतो? खरं आहे मंडळी, ज्या ठिकाणी आपल्याकडे पैसा, श्रीमंती येते त्यावेळेस आपल्यावर गर्व चढतो आणि गर्वातूनच अलक्ष्मी येते, म्हणजेच आपल्याला दारिद्र्य, दुःख हे तिच्या मागोमाग येणारच. जो गर्व करणार नाही, दानधर्म करेल, त्याच्या घरी अलक्ष्मी कधीच येऊ शकत नाही. तसेच दुसरा एक प्रसंग आहे. एकदा दोघी बहिणींनी ठरवलं की चला आपण आता पृथ्वीवर जाऊया. त्यांचा निर्णय असा होता की जो अधिक स्वागत करेल त्याच्या घरी लक्ष्मी राहील आणि दुसरी निघून जाईल. त्या दोघीही एका गरीब ब्राह्मणांच्या घरी गेल्या. ब्राह्मण उठून नम्रतेने म्हणाला, देवींनो, माझ्या झोपडीत तुमचं स्वागत आहे, पण मला वाटतं एकाच वेळी दोघी राहिलात तर माझं जीवन जरा असंतुलितच होईल. त्याने युक्तीने विचार केला आणि दोघींनाही म्हणाला, जेव्हा तुम्ही आत याल, एकीला पाय धुवून आत यावं लागेल आणि दुसरीने पाय धुण्याशिवाय यावं.
लक्ष्मी मातेला स्वच्छता आवडते. ती म्हणाली, लक्ष्मी, मी नेहमी पाय धुतो आणि मगच घरात प्रवेश करते. अलक्ष्मी म्हणाली, मला ते नियम मान्यच नाहीत, मी तशीच घरात शिरते. आणि तेथेच ब्राह्मणाने हुशारी दाखवली आणि घराच्या दारासमोर एक छोटा तलाव केल्यासारखा पाण्याचा घंगाळा ठेवला. लक्ष्मीने आपोआप पाय धुतले आणि घरात प्रवेश केला. अलक्ष्मीने पाय न धुता पुढे जावे म्हटले, पण तिला नियम मोडणे शक्य झाले नाही. ती तेथून निघून गेली. ही कथा आपल्याला काय सांगते, तर एक सोपी आणि प्रभावी गोष्ट सांगते. जिथे स्वच्छता, नम्रता, शुद्ध विचार आणि संयम आहे तिथे लक्ष्मी आहे. जिथे घाण, अहंकार, लालच आणि असंयम आहे तिथे अलक्ष्मी राहते. आपण आपल्या घरात, मनात आणि जीवनात कशाला स्थान द्यायचं हे आपण ठरवायचं असतं. स्वच्छतेला की गोंधळाला, प्रेमाला की मत्सराला. मत्सर म्हणजे काय, की एखाद्यावरती राग राग करणे म्हणा किंवा त्याचा कुठल्या गोष्टी असतील त्या हव्याहव्याशा वाटणे, याला मत्सर असे म्हणतात. कोणी पुढं जाणं आपल्याला पाहवत नाही. या गोष्टी आपण नाकारल्या की लक्ष्मी आपल्या घरी बरोबरच येईल. आपल्याला समृद्धी हवी असेल तर प्रथम आपल्या मनाचं शुद्धीकरण आपल्याला करावंच लागेल, त्यानंतरच लक्ष्मीचं वास्तव्य होईल. लक्ष्मी आणि अलक्ष्मी या केवळ दोन बहिणी नाहीत, तर त्या आपल्या जीवनातील दोन शक्यता आहेत. कोणाला आमंत्रण द्यायचं हे आता आपल्या हातात आहे. तुम्हाला जर ही कथा आवडली असेल आणि त्यातूनही तुम्हाला काही बोध भेटला असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. अशाच नवीन कथेसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.